मित्रांनो, फायनली अशा रीतीने आम्ही दोघं
चाललेलो आहोत.
फिरायला चाललेलो आहोत. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. फिरायला घेऊन गेल्याशिवाय राहिलीच नाही शेवटी. हा का नाही?
हम्म.
कसं आहे तुझं?
असंच आहे, फिरायला जायचं.
कसं जायचं म्हणजे जायचं, रोज नेलंच पाहिजे दर्शनावर. हा हा तरच खुश आहे.
हम्म.
चला तर मित्रांनो, भेटूया. संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण बघत राहा कडेपर्यंत. पुढे घेऊ का? बस. आणि अशा रीतीनं मॅडम गाडीमध्ये पदार्पण करत आहे. फायनली फिरायची तयारी सगळी कंप्लीट झालेली आहे.
धरा
काय काय घेऊन आली? पाणी बॉटल
पाणी बॉटल लागते.
लागती, सगळ्यात महत्वाची आहे पाणी बॉटल. चला, आणि आम्ही निघालेलो आहोत. कुठं चाललोय, काय चाललोय, कसं चाललोय हे संपूर्ण व्हिडिओ मध्ये बघायला चालू करा. मॅडम, काय तुमचं म्हणणं सांगा. हा,
काय नाही, <laughs> कुठे पण चला.
कुठं जायचंय? हा, कुठं पण चला.
हम्म.
तुम्हाला कुठं जायचंय?
मला
तू म्हण ना मला. होय हो.
संत्री खायची का?
नकोय मला, तू खा, भूक नाही मला.
का खायची का तुम्हाला? आम्ही खाते.
बघा मित्रांनो, साक्षीला काय भूक पाहिजे सारखं काय ना काय वडापाव द्या म्हणून माग लागलेली. मी काय वडापाव दिला नाही. काढली गाडी साक संत्रे आणि चालू केले.
मग काय,
चाललोय आम्ही, कोणत्या रस्त्याने चाललोय, कसं चाललोय बघायला विसरू नका. बघा डाव्या बाजू, उजव्या बाजूला बघा काय एवढं मोठं धरण आहे. या धरणाच्या कडेकडेने आम्ही भोर रस्त्याला चाललेलो आहे आणि भोर मध्ये कुठे पोहोचणार आहे बघत राहा संपूर्ण व्हिडिओ.
अशा प्रकारे आम्ही इथं थांबलेलो आहोत फोटो काढण्यासाठी. बघा, छान लोकेशन आहे.
हॅलो गाईज,
गाडी लॉक करा, मोबाईल गाडीत.
असेच बघत राहा पुढे पुढे, इंटरेस्ट ब्लॉग होणार आहे. अशा रीतीने आमचं फोटो सेशन झालं आणि आम्ही परत पुढेच पुढे पुढे चाललेलो आहोत. कुठे जातोय बघत राहा. तर बघा व्ह्यू कसा आहे, खूप छान असा व्ह्यू आहे.
खूपच भारी व्ह्यू आहे, खूपच भारी.
बघत राहा पुढे, खूप सुंदर असं काहीतरी दाखवणार आहे आम्ही.
हम्म, ते पण आहे.
चला बाय बाय. नकोय बाबा, मला भीती वाटते.
का ग विमानाची
आता अजिबात नाही बसणार कधी.
काय सांगते?
मग काय तर
निसर्गाच्या सानिध्यात आम्ही चाललेलो आहोत. मस्तपैकी आनंद लुटत लुटत
लुटत लुटत
संपूर्ण व्हिडिओ बघत राहा.
आणि मित्रांनो बघितलात का, मध्यभागी बरोबर म्हैस येऊन जाते, तिची पण इच्छा आम्ही पुढे जाऊ.
त्यांनी काय घातलंय बघ काय घे.
आणि गोंगाट बघा कसं घातलंय. गावाकडे लहानपणीच आठवतंय का? काय मावशी झाली? मावशीची सुट्टी झाली पण मावशी घरी चालली. बघितलं का? म्हणजे एकदम लहानपणीची आठवण आली का नाही? हा बघा म्हैस काय रस्त्यात हालत नाही, किती वाजव किती वाजव हलणार नाही. सर झालं, चला रस्ता बघत बघत जाऊया.
चला.
म्हाळवाडी गावामध्ये आहे. पुढे जाऊन बघा उजव्या बाजूला बघा इकडं कसं आहे. हा मस्तपैकी वातावरण आहे. कुठं चाललोय लोकेशन कडेपर्यंत बघत राहावा, दाखवतो सगळं तुम्हाला दाखवतो. हॅलो बघितलं का काय दाखवतोय आम्ही लोकेशन?
Wow,
कसं आहे, आभाळ टेकल्याने वाटते का नाही सगळं? हे बघण्यासाठीच तुम्हाला म्हणतो की निदान तुम्ही बाहेर पडत नाही, निदान आमच्या सोबत तरी व्ह्यू बघा, व्हिडिओ बघा, पुढे शेअर करा, लाईक करा, कंटिन्युअसली बघत राहावा. नुसतं स्किप करून मला माहित आहे तुम्हाला सगळ्यांना काम आहे, पण थोडासा टाइम काढा, मज्जा मस्ती करत राहणार आहोत आपण.
bye guys.
बघा हा समोर बघा, समोर बघ कसलं आहे, कसलं दिसतं रस्ता.
Wow,
आपण भोरला आलेलो आहोत. भोर तालुक्यातले हे सीन आहे.
चलो guys, bye bye.
Bye bye.
Continue बघत राहा.
आणि मित्रांनो अशा रीतीने आम्ही फायनली डेस्टिनेशन वरती पोहोचलेलो आहोत. डेस्टिनेशन म्हणजे बघण्यासारखं ठिकाण आहे, पाहू शकता तुम्ही, खतरनाक अशा ठिकाणी की पाक दऱ्या खोऱ्यांमध्ये.
<laughs> हम्म.
आणि एकाने बघा दोन दोन जेसीबी लावलेत, काम तर चालू आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार आहोत. चलो bye guys, see you, take care. मित्रांनो फायनली अशा ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. हा व्ह्यू तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं हे नैसर्गिक वातावरण केलेलं आहे. रात्रीचा व्ह्यू सुद्धा बघून घ्या. कसा आहे, खुश आहे का?
हा.
कसा आहे? त्याच्यामुळं बघा हे काका आपल्याला घ्यायला आलेत आपल्या गावठी पद्धतीनुसार. मग हा वाडा आहे आपल्यासाठीच. कसा आहे रात्रीचा? मित्रांनो मणिमाऊ बघितली का यांची, कशी आहे एकदम जोरात सांभाळली, दोन दोन सांभाळलेत बरं का. काकांनी मस्तपैकी आमचं स्वागत वगैरे केलं, पाणी वगैरे देऊन. छान आहे तिथं निसर्गरम्य वातावरण आहे. बघू शकता मित्रांनो कसं हे डेव्हलप केलेलं आहे. आणि असं प्रत्येकांचं स्वप्न असतं. खाली पण बघा एकदम व्ह्यू डेंजर आहे. थोड्या वेळाने दाखवतो, म्हणजे उद्या सकाळचा व्ह्यू वगैरे दाखवतो. पण कसं आहे माहिती आहे का की हे प्रत्येकांचं स्वप्न असतं की एक स्वतःचं घर व्हावं असं, का नाही का साक्षी?
हा,
अशा पद्धतीनं असं वाटतं की असं माझं घर पाहिजे स्वतःचं, का नाही का?
मग काय.
अशा निसर्गरम्य वातावरणात किती मजा येईल बघा ना. हे आज आजूबाजूला कोण नाही, गाड्यांचा आवाज नाही, फक्त पक्ष्यांची किलबिलाट, हा चिव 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 चिव, का नाही का? कसं वाटतंय?
हम्म, छान.
हा फायनली खुश झाली.
<laughs>
तर सकाळ आपण तुम्हाला दाखवणारच आहे, पण रात्रीचा व्ह्यू सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि आवाज ऐका, कसं आहे गावाकडलं फिलिंग आहे का नाही? तर हे गावाकडलं फिलिंग.
नाही नाही काय घेत नाही काहीच नाही एकदा जरा.
कुत्रं बघा, हे कुत्रं सुद्धा चावणार नाही. गावच्या पद्धतीचं आहे, उगाच ते तसलं नाही पन्नास हजाराचं कुत्रं आणि एक लाखाचं. एक नंबर.
माझं
ह्याला मोती म्हणतात, मोती. आणि हे मांजर दोघ जण मित्रमैत्रिणी आहेत का नाही,
ए माऊ.
<laughs>
घाबरते तशी.
काय बा.
चला तर मग थोडंसं जेवण पण करून घेऊया, उशीर पण झालाय, साडेआठ वाजले तर आधीच थकून आलोय, त्याच्यामुळं भेटूया आपण या काकांना बी. काका काय नाव आहे तुमचं?
एक नाही,
किती वर्षापासून आहे इथं?
सात वर्षाले.
सात वर्षापासून आहे सरांसोबत. बर बर बर.
फुलं झेंडू
हे बघितलं का मित्रांनो, मोगऱ्याची फुलं, झेंडूची फुलं, कसं आहे हे वातावरण एकदम छान आणि खतरनाक.
गुलाबाची लावलेत, सगळ्याची लावले.
होय.
हा.
आणि बघा हे स्वतःच जर असतं तर किती छान ना. तर हे अशा पद्धतीचं प्लॅनिंग करण्यासाठी मित्रांनो, स्वतःच घेण्यासाठीच आम्ही विजिट करायला आलो ॲक्च्युली, की कशा पद्धतीने हे घेता येऊ शकतं किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजे काय.
मग सकाळी मग दुसऱ्या पॉईंटवर जाणार आहे.
आता पुण्यात काही किंवा काही ठिकाणी खूप बिल्डर येड्यात काढण्याचं काम करतात की बाबा अकरा गुंठ्याचा फ्लॅट घ्या, बारा गुंठ्याचा फ्लॅट घ्या, परंतु हे लोकांचं नैसर्गिक शेतीचं कशा पद्धतीनं व्यवस्थित केल करता आलं पाहिजे का नाही ग, फार्मिंग वगैरे, तर त्यासाठी हे केलेलं आहे ह्यांनी.
हा. तिथून रोड बघा कसं.
रोड बघा हा कसा केलाय स्वतःचा नुसता हक्काचा एकदम, सगळ्या रोडपर्यंत इटू झेड लाईटी लावलीत बरं का पूर्ण कडपासून. आणि हा कट्टा वगैरे गावठी पद्धतीचा आपला बसण्यासाठी बांधलेला आहे. आणि हे स्वच्छता, क्लिनिंग वगैरे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. का तर म्हणजे काहीतरी करायचं आहे निसर्गाबाबत, काहीतरी करायचं आहे का नाही ग, त्यासाठी हे सगळं केलेलं आहे.
हम्म.
म्हटली
नाही. <laughs>
तर चला, इथं झोपाळा बिपाळा बांधलेलाच आहे, सगळं काही खतरनाक व्ह्यू आहे. चलो bye guys, see you, take care. आणि मित्रांनो अशा पद्धतीने एकदम मस्तपैकी गावाच्या पद्धतीचं जेवण या ठिकाणी त्यांनी आम्हाला ऑफर केलेलं आहे. वाव, चव अप्रतिम.
तुम्ही धरा.
मित्रांनो हे जेवण बघितलं का, एकदम क्वालिटी पद्धतीचं या ठिकाणी ऑफर केलेलं आहे आम्हाला.
हम्म.
छान मस्त व्हेज जेवण म्हणजे खाण्यात वेगळीच मजा असते. भात शेतात पिकवलेला खायचा असतो.
<laughs>
किती वय आहे तुमचं?
मला नाही तसं, मी शाळा शिकलो नाही, मग मी काय सांगू तुम्हाला?
तुमचं वय किती आहे पण?
आहे का साठ? साठ आहे का?
एवढं नसं.
हा का?
किती आहे?
<laughs> हं.
होय.
कसं आहे बेचारा बाबा. हा, मुलं वगैरे काय करतात?
माझा मुलगा तिकडं कोकणात आहे, रोह्याला ड्रायव्हर.
काय करतो? होय,
हां, एकच आहे.
होय. एकच मुलगी आहे का?
बर.
मुलगी?
किती वर्षापासून इथं आहे?
मुलगी वारले
हा का?
चार पाच महिन्याची होती ती वारले.
लहान असतानाच.
लहान.
किती वर्षापासून इथं आहे तुम्ही?
ना आता चार पाच म्हणजे
काय काय करता काम?
माझं काम म्हणजे कसं आहे, गार्डन लोटणं, हे साफसफाई करणं, ते सगळं सगळं साफसफाई करणं हे.
जोरात आहे की मग.
हं.
लय भारी बोलतात बाबा.
हां, झाडांना पाणी घाल <laughs>
बाबा लय भारी बोलतो.
हा,
झाडांना पाणी घालणं.
घरच्या आजोबांची आठवण येण्यासारखं बाबा आहेत का नाही आपले?
सगळीच माणसं मयाळू आहेत.
<laughs>
सगळीच माणसं प्रेमळ आणि मायाळू आहेत.
ह्याच्यामुळे त्या धूपमुळे दिसा ना
नाही दिसतंय की.
दिसतं ना.
मित्रांनो, हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं जे दिसतंय ना तुम्हाला, आणि हे तुम्हाला स्वतःच जर बनवायचं असेल ना तर त्यासाठी वनराई ऑर्गॅनिक फार्मला संपर्क साधा. खाली आपण नंबर तुम्हाला देतच आहोत, सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करत आहोत. हे बघताय का समोर ढग असा आकाशाला टेकलेला आहे. हे सगळं काही दृश्य आहे हे तुमचं स्वतःच होऊ शकतं या निसर्गाच्या सानिध्यात, आणि निसर्गाची एक सेवा करण्याची संधी तुम्हाला भेटू शकते. <clears throat> तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आणि फक्त खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, सगळी माहिती तुम्हाला भेटणार आहे. संपूर्ण डांबरी रस्ता बनवलाय हा बघ. ही कुरणाचं घर आहे वर
दिलेले आपण.
दिले.
हो, दिले ना. एक एकरचा प्लॉट, हा एक एकरचा प्लॉट गेला असं. खाली पण एक घर आहे, वरती अजून दोन आहेत वर टॉपला.
आणि अशा रीतीने आम्ही परतीच्या मार्गाला चाललेलो आहोत. आणि हा राईट साईडला पाहू शकता तुम्ही, तिथं नेकलेस पॉइंट आलेला आहे. तर त्या नेकलेस पॉइंट पासून सरळ असंच आपण आता घरी डायरेक्ट जाणार आहे
पुढचा ब्लॉग येईल त्यात.
की तुम्ही बघत राहा. चलो बाय.